काय सांगाल, आता नवरात्र उत्सव सुरू होतोय, तुम्ही घटच बनवण्याचं काम करताय, कधीपासून बनवता?
घट्ट आता मस्त 2-2.5 महिने पण बनून राहिलो, पण ऊन नाही, काही नाही, भरपूर अवकाळ आहे. असं वाळत नाही, काही नाही. आता परतीचा पाऊस चालू झाला, आणखीन जोरात आहे. असं आहे, वाळायला काही चान्सच नाही आता.
कधीपासून करता तुम्ही हा व्यवसाय?
हा पारंपरिक. हो, मला जसं करायला यायला तसं करू राहिलो.
काय नाव?
वाल्मिक बाळू शिकारे.
हं.
ही परंपरा पहिल्यापासूनच चालू आहे घट स्थापनाची. काय आहे, आता ते थोडेसे कमी पडत चाललं ते, कारण मग आता कसं राहिले, कारागीर कमी होत चालले आणि मागणी थोडीशी.
कारागिरी का बरं कमी होत चालली?
पण मग आता काही नवीन कारागीर बरं त्यांना येत नाही ना. जे जुने कारागीर आहे त्यांना जेव राहिले. आता हे नवीन पोरं काही शिकती नाही.
का बरं शिकते नाही?
हां, आता काय सांगावं, ते म्हणजे काळे हात व्हायचे आहे का नाही?
हां.
ते ना शिक्षणाच्या मागं लागले, त्यांना काळे कपडे व्हायची लाज वाटते काय, त्याच्यामुळं थोडंसं कमी मान पडत चालला बा असं, दुसरं काही नाही.
काय नाव?
हां,
काय नाव आपलं?
बाळू काशीनाथ शिकारे.